वणी तालुक्यातील नांदेपेरा येथील दादाजी इंगोले मागील 50 वर्षापासून वारकरी भजन करतात. त्यांना अजूनही वृद्ध कलाकार योजनेतून लाभ मिळाला नाही. त्यांच्यासारखे अनेक जण अनुदानाच्या प्रतीक्षेत आहे.
कसा मला
सरकारने त्यांच्याकडे लक्ष द्यावे अशी मागणी आहे.
रामाविन जीवया कुळ होतो, रामाविन जीवया कुळ होतो, नाही सुचे काही काम, कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम. रामाविन मज चैन पडेना, नाही जीवाई आराम, रामाविन मज चैन पडेना, नाही जीवाई आराम, कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम.
नाव?
दादाजी इंगोले.
दादाजी इंगोले. किती वर्षापासून हे करता?
50 वर्ष.
50 वर्ष झाले. अच्छा, लोक देतात का?
देते कुणी 10 रुपये, 5 रुपये, 2 रुपये असे.
म्हणजे पूर्ण मग तुमचा उदरनिर्वाह याच्यावर आहे का, का कसं?
ना ना, पहिले आम्ही भजनाला जाऊ ना.
अच्छा, हां.
आमचं आता हे 10 वर्षापूर्वी मी फिरत आहे.
हां.
दोघंच बुडाबुडी आहे.
हां.
बापू एक आहे मध्ये.
हां.
तिकडे राहते बापू.
हां.
बरं, आम्ही दोघं बुडाबुडी. आता मंडळी थकली आमची. तर करायचं आता हरिनामानं.
कोणकोणते गाणे म्हणता मग?
हेच वारकरीचे अभंग पांडुरंगाचे.
वारकरी आणि पांडुरंगांचे अभंग होय ना? अच्छा, पूर्ण तालुका फिरता की?
हो, आता वणी तालुका म्हणा, तिकडे रामटेकपर्यंत फिरतो ना.
रामटेकपर्यंत जाता?
<laughs> म्या प्रमाणपत्र आणले होते.
बरेच दूर दूर जाता. हां.
आणि ते कागद दिले साहेबाकडे.
हां हां.
म्हणजे आता अजून आले नाही, म्हणजे साहेबांनी विचारलं का वय उद्या कलाकार म्हणून पगार केला तर.
हो, 3000 रुपये मानधन मिळणार आहे. ते प्रोसेस पण चालू आहे.
<laughs>
किती वय आहे तुमचं आता?
माझं 77 वर्ष आहे.
77 आहे हो ना?
हो.
बरं बरं.